भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अलका संजय बोडखे यांच्या प्रचारा दौऱ्याची दमदार व प्रभावी सुरुवात झाली. शहरातील विविध प्रभागात दिवसभर राबविण्यात आलेल्या प्रचारसभा, संवाद कार्यक्रम आणि प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनांना युवक व महिला वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
तरी हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वच्या सर्व उमेदवारांना प्रचंड प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
मतदार बंधू आणि भगिनींनो, आपलं एक मत आपल्या शहरात.
सकाळी अकरा वाजता प्रभाग अकरा मध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अलका बोडखे यांचे स्वागत केले. नगरसेवक उमेदवार रजनी चैतराम अहिर व सय्यद कालू जाफर अहिर यांच्यासोबत सौ बोडखे यांनी घराघरात जाऊन जनसंपर्क साधत काँग्रेसची विकासनिष्ठ भूमिका स्पष्ट केली. दुपारी प्रभाग क्रमांक सहा मध्ये झालेल्या सभेला युवक आणि महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. नगरसेवक पदाचे उमेदवार अतुल दादाराव राठोड व शीतल राजू ढोले यांच्या उपस्थितीत नागरिकांनी स्थानिक प्रश्न तसेच विकास कामांवर चर्चा केली. संध्याकाळी साडेसहा वाजता प्रभाग क्रमांक सोळा मधील संवाद सभेत नागरिकांनी रस्ते, पाणीपुरवठा व स्वच्छतेसारखे महत्त्वाचे प्रश्न मांडले. येथील उमेदवार कल्पना दिवाकर गवई आणि संदीप बाबूराव ढोके यांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. रात्री सात वाजता प्रभाग क्रमांक सतरा मधील नवीन प्रचार कार्यालयाचे उद्घाटन उत्साहाच्या वातावरणात पार पडले. नगरसेवक उमेदवार सुनीता हिम्मत चंडालिया आणि अचल किशोर बेलसरे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठी उपस्थिती दर्शवली. प्रभाग नऊ मधील प्रचार कार्यालय उद्घाटनालाही नागरिकांची प्रचंड उपस्थिती होती. येथील उमेदवार जयेश हरीश राजदे आणि वहिदा परवीन मोहसिन बेग यांनी प्रभागातील नागरिकांशी संवाद साधला. दिवसभरातील कार्यक्रमांना खालील मान्यवरांनी भेट देऊन उमेदवारांना मार्गदर्शन केले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष हिदायत पटेल, प्रदेश महासचिव व काँग्रेस पक्षनेता अकोट विधानसभा ॲडव्होकेट महेश गणगणे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रशांतभाऊ पाचडे, माजी नगराध्यक्ष संजय बोडखे या मान्यवरांच्या उपस्थितीमुळे सर्व प्रभागांमधील कार्यक्रमांना विशेष उत्साह लाभला. अलका संजय बोडखे यांच्या प्रचार दौऱ्याला मिळालेला प्रचंड प्रतिसाद लक्षात घेता नगराध्यक्ष पदाची लढत काँग्रेससाठी अधिक गतिमान व उत्साहवर्धक होत असल्याचे राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत.